Centre For renaissance या संस्थेचा उद्घाटन आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या विभागातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. खरं तर आपल्याला माहिती आहे, Centre For renaissance हे जे केंद्र आहे, हे केंद्र आज जरी त्याला मूर्त स्वरूप आलं असलं तरी त्याच्या पाठीमागे एक मोठा इतिहास आहे.
हम लोग यहाँ जमा हैं वो हाजी हाशिम भाई मनगोली मेमोरियल जो स्टूडियो है, डिजिटल स्टूडियो, उसका inauguration हो रहा है. तो उनकी अहलिया अब वो उसका inauguration करेंगे. तो मैं चाहता हूँ कि रेहाना मुरसल उनका इस्तेकबाल करें शुरू में, और फिर उसके बाद जो है वो पर्दे को दूर करके यहाँ का इसका inauguration करेंगे.
देना हाथ में, हाँ हाँ, वो ये दे, हाँ, खींचो खींचो खींचो. एक ही.
खरं तर याची सुरुवात आणि याचा जे मूळ आहे ते मूळ 20 वर्षाच्या पाठीमागच्या पाठीमागं आहे. जेव्हा गुजरातमध्ये नरसंहार चालू होता, धर्माच्या नावाखाली माणसं मारली जात होती, स्त्रियांच्यावर अनुन्नीत अत्याचार केले जात होते आणि अशा काळामध्ये गुजरात ही एक प्रयोगभूमी त्यांनी बनवली होती. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले काही मंडळी ज्यांना या महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये गुजरात होऊ देणार नाही अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन काही मंडळी एकत्र आली आणि त्यातून हिंदी है हिंदोस्तान हमारा या चळवळीचा जन्म झाला. महात्मा फुलेंच्या घरासमोर एक एल्गार केला की आम्ही महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये गुजरात होऊ देणार नाही अशी भूमिका घेऊन हिंदी है हिंदोस्तान हमारा ही चळवळ उभी राहिली.
रेनेसाँचा काळ जर आठवला, 14 ते 17वं शतक, हे युरोपमध्ये काय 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 घडत होतं आणि सगळ्या प्रस्थापित कल्पनांना सुरुंग लावणारं साहित्य, शास्त्र, नाट्य, चित्रकला असं समाजाचं एक क्षेत्र नाही याच्यामध्ये प्रचंड फालत नाही, असं एकही क्षेत्र वगळता येणार नाही. असा जो काळ आहे त्या काळाला रेनेसान्स असं म्हणतात.
आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की विचार लागतो, संशोधन लागतं, प्रयोग करावे लागतात.
म्हणजे ही प्राथमिक गरज आहे. म्हणजे याच्या विना पुढे सरकणं बऱ्यापैकी कठीण असतं, पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी, ते राबवण्यासाठी कार्यकर्ते लागतात. आणि ते कार्यकर्ते नुसतेच तो विचार घेऊन लोकांच्यामध्ये जाणारे एवढ्यापुरतं ते मर्यादित नसतात. खरं तर अशा अनेक कार्यकर्ते असतात. खरं तर ते असतात म्हणून चळवळ चालते, ते असतात म्हणून निर्मिती होते, पण ते प्रत्यक्षामध्ये कधी कुठं दिसत नाही. ते नेहमी पडद्यामध्ये राहतात आणि त्यांचे श्रम, मला तर स्वतःला लाज वाटते नेहमी की ज्या पद्धतीनं त्यांची कमिटमेंट आहे आणि त्यांनी श्रम केलेले आहेत आणि काही अपेक्षा ठेवलेली नाही. आणि नाव आमच्यासारख्या लोकांचं होतं जे बोलणारे आहेत, जे लिहिणारे आहेत. त्यामुळं मी इथं या शेवटच्या टप्प्यामध्ये हे जे तुम्हाला ते दिसायला लागले, काय इतक्या अडचणी होत्या कामगारांच्या, जरासं आडवळण असल्यामुळं, पण हा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर गेले 8 दिवस ज्या पद्धतीने सहकार्याने ते कष्ट घेतले, म्हणजे ते सकाळी रोज 8 वाजता यायचे आणि संध्याकाळी 10, 11, 12, 1 वाजता सुद्धा परत जायचे. अनेक विषय आहेत महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सामाजिक स्तरावरती वैचारिक प्रश्न आहेत, आरोग्यामधले, शिक्षणामधले, पर्यावरणामधले, शेती, ऊर्जा, स्किल बिल्डिंग, स्त्रियांच्या एम्पॉवरमेंटचा प्रश्न, खूप प्रश्न आहेत. आणि खरं तर आम्ही समग्र परिवर्तनाबद्दल, समग्र बदलाबद्दल बोलत असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला महत्त्वाच्या वाटतात. त्यामुळे या सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे नेमकं, त्याच्यामध्ये काय संकट आहेत किंवा काय आपण अचीव केलेलं आहे त्याच्यामध्ये, हे सगळ्यांना कळावं आणि त्यानिमित्तानं आपण एकमेकांची ओळख करावी, बोलावं वगैरे, ते सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून त्यांना निमंत्रित करायचा प्रयत्न केला आम्ही. आता जिथे लोक आलेले आहेत त्याच्या 4 पट लोकांनी आम्हाला म्हटलेलं आहे की दिस is wonderful idea, आम्ही त्याच्यामध्ये आहोत. हा कार्यक्रम आता डिवाइड असा झाला की आजच बेळगावमध्ये इथं प्रोग्रेसिव्ह रायटर्स असोसिएशनने कार्यक्रम ठेवलेला आहे, दिल्लीला तर साहित्य संमेलन आहे, पत्रकार क्षेत्रातले अनेक अशी माणसं डिवाइड झाले. पण त्याने आम्हाला सांगितलेलं आहे की आज जरी शक्य नसलं तर आम्ही आहोत आणि हे आपल्याला पुढं न्यायचं आहे. त्यामुळे आज जे लोक आले ते फक्त इनिशिएट करायला लागले आणि येत्या 5 समाज परिवर्तन म्हणून लोकांना जे काय माहिती आहे, आणि शिक्षण ही फार क्रुशियल गोष्ट आहे. शिक्षण म्हणजे शाळेमध्ये शिकवण्या 4 विषय मी असं म्हणत नाही, ते जीवन शिक्षण पण म्हणू शकता, त्यामध्ये काय येत नाही असं नाही, सगळं आहे. तर त्या शिक्षणामध्ये सुद्धा एक मूलभूत परिवर्तन यायला पाहिजे.
त्यामुळं समाज बदलाचं आणि शैक्षणिक अशा एक परिवर्तनाचं जिथं काम चालेल अशी ती प्रयोगशाळा आहे. That's all. आणि त्याचं नाव रेनेसा आहे, सिम्पल. बाकी त्याचं काय पण असेल आम्हाला माहीत नाही, आम्ही असं ते समजतो असं म्हणून सांगायचं. तर तसा हा एक प्रयत्न आहे. आणि त्याची एक पार्श्वभूमी मी फक्त सांगतो आणि थांबतो की संपतने ज्याचा उल्लेख केला की 10 वर्ष आम्ही सरकारशी लढलो, 10 वर्ष सतत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रिन्सिपल सेक्रेटरी, सेक्रेटरी, कलेक्टर कोण राहिला नाही. कित्येक चर्चा, कित्येक लढे, मुंबईमधली आंदोलनं, हजारीने माणसं मोबिलाइज झाली. आणि आम्ही म्हणत होतो की सरकारची प्रायमरी जबाबदारी आहे की एक अल्पसंख्याक घटक म्हणून त्यांच्या जे काय शैक्षणिक आणि तो मागासलेपण आहे त्यासाठी काहीतरी एक पॉलिसी पाहिजे, काहीतरी अभ्यास पाहिजे, तो तेवढं करा तुम्ही. आणि म्हणून त्याचा ड्राफ्ट पण आम्हीच लिहिला होता, तो हमें चांद चाहिए अशा नावाने तो प्रिंट पण झालेला आहे. पण 10 वर्षानंतर मला निराशा आली. मग तो रिपोर्ट आला 500 पानाचा त्या, पण घडलं काहीच नाही.
असं वाटतं की आता ही एक संस्था इथे बनली आहे.
म्हणजे सरकारनं जे करायला पाहिजे होतं, अपेक्षित होतं, पण सरकारनं केलेलं नाही किंवा सरकार करेल अशी अपेक्षा दिसत नाही.
कासेगावला दुसरी संस्था मला वाटतं पूर्ण डॉक्टर भारत पाटणकरांची जी आहे तिची इमारत पण बनत आली आहे. तिथं पण डॉक्टरांना आम्ही हे सुचवणार आहे की या सगळ्या संस्थांमध्ये मीडिया एज्युकेशनवरती आणि मीडिया प्रॅक्टिसवरती काम झालं पाहिजे.
त्याचं प्रतीक काय असेल तर रेनेसाँ.
आणि आत्ता सगळ्यांकडे मोबाईल आहे. म्हणजे मी आत्ता UPमध्ये होतो मागल्या आठवड्यामध्ये, तर तिकडे खबर लहरिया नावाचा एक ग्रुप आहे.
ज्याप्रमाणे मुरसल सरांनी आपल्याला आवाहन केले.